श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आज आपण एक खानदेशी मेनू बनवणार आहोत. आधी कोणतंही नियोजन न करता आपण अगदी अर्ध्या तासामध्ये हा मेनू बनवू शकतो. तर मस्त खुसखुशीत डाळबट्टी आणि मस्त चटपटीत असं फोडणीचं वरण हा आहे आजचा मेनू. काही भागांमध्ये याला डाळबाटीसुद्धा म्हणतात, काही भागांमध्ये डाळबट्टीसुद्धा म्हणतात. तर जास्त उशीर न करता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन डाळी घेतलेल्या आहे. एक वाटी तुरीची डाळ आणि एक वाटी मसूर डाळ घेतलेली आहे. तुम्ही मुगाची डाळसुद्धा घेऊ शकता, पण कमी डाळी वापरून मी इथे घट्ट दाटसर असं फोडणीचं वरण करणार आहे. ते कसं त्या टिप्स मी पुढे सांगितलेल्याच आहे, त्यामुळे अजिबात व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. भरपूर साऱ्या टिप्स मी इथे सांगितलेल्या आहे. तर इथे दोन्ही डाळी स्वच्छ निवडून आणि दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये तीन ते चार वाटी मी पाणी टाकून घेतलेलं, त्यात ह्या डाळी टाकून घेते. एक लाल टोमॅटो मी घेतलेला आहे, तो बारीक कापून आणि तो पण ह्या वरणामध्ये मी टाकून देणार आहे. दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यासोबत सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहे आणि त्याही मी इथेच ह्या डाळीसोबतच असं टाकणार आहे. त्यासोबत पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद सर्व मिक्स करून घ्यायचं, ज्यामुळे आपलं फोडणीचं वरण हे मस्त छान असं होतं. थोडंसं दोन ते तीन चमचे तेल टाकून घेते, म्हणजे आपलं हे वरण जे आहे ना ते उतू जात नाही, त्यावरती पाणी येत नाही. आता वरण होईपर्यंत इथे बट्टीची तयारी करून घेऊया. तर दोन वाटी मी इथं गहू पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी रवा घेतलेला आहे. रवा जाड बारीक कोणताही चालेल, जर जास्त जाड असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून वापरू शकता. इथे थोडीशी हळद टाकून घेते, याने आपल्या बाटीला छान असा कलर येतो. थोडासा हिंग टाकते, हिंग टाकल्यामुळे आपली बट्टी छान होते, खुसखुशीत होते. पाऊण चमचा इथे मीठ टाकून घेतलेलं, अर्धा चमचा जिरं टाकते, एक चमचा भरून मी तीळ टाकून घेते. इथे सफेद तीळ मी वापरलेली आहे. अर्धा चमचा ओवा टाकते, हातावर थोडासा क्रश करून टाकते, याने आपल्या बाटीची चव वाढते. थोडंसं पाव चमचा मी लाल तिखट टाकते, कारण की वाफवलेली बट्टीसुद्धा खायला छान लागते ना, त्यामुळे तिला चव वाढावी म्हणून मग मी इथे थोडंसं पाव चमचा लाल तिखट टाकून घेते. पाच ते सहा चमचे कडकडीत असं तेल मी इथं गरम करून घेतलेलं आहे आणि ते यावरती टाकून घेते, ज्यामुळे आपली बट्टी जी आहे ती कमी तेलकट होते आणि खायला खुसखुशीत लागते. आता हे सर्व तेल व्यवस्थित, सर्व मसाले व्यवस्थित ह्या पिठाला चोळून घ्यायचे.
तेलामुळे आपली बट्टी तळण्यासाठी तेल जास्त लागत नाही आणि बट्टीही तेलकट होत नाही, त्यामुळं तेल आवर्जून टाका. आणि तेल अशा पद्धतीने टाका की आपलं हे पिठाला सर्व चोळून झाल्यानंतर आपल्या पिठाची अशी घट्ट अशी मूठ झाली पाहिजे, म्हणजेच हे परफेक्ट असं हे माप आपल्या पिठाचं आणि तेलाचं आहे. आता पाणी टाकून आणि मी हे पीठ भिजवून घेते. काही ठिकाणी गरम पाण्याने हे पीठ भिजवतात, पण गरम पाणी टाकल्यामुळे आपण यात रवा वापरलेला आहे आणि रव्यामुळे आपली बट्टी कडक होण्याची शक्यता आहे, त्यामुळे असंच नॉर्मलच पाणी आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि हे पीठ आपण चपातीसाठी पोळीसाठी जशी कणिक भिजवतो ना त्याच पद्धतीने मी इथे भिजवून घेते, कारण की आपण हे पाच ते दहा मिनटं हे पीठ असंच भिजत ठेवणार आहोत, त्यामुळे आपला रवा छान भिजतो आणि पीठ परत थोडंसं घट्टसर होतं. त्यामुळे चपातीला जसं भिजवतो ना त्याच पद्धतीने मी इथे पीठ भिजवून घेणार आहे. आणि छान असं मऊसूत असं छान पीठ भिजवल्यानंतर हे असंच झाकून ठेवायचं आणि पाच ते दहा मिनिटानंतर आपण पुढची तयारी करूया. कमीत कमी दहा मिनटं आपल्याला हे पीठ भिजवून ठेवायचं आणि दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट असं हे पीठ आपलं भिजलेलं आहे. रवाही छान फुललेला आहे. रवा फुलण्यासाठी म्हणूनच आपल्याला हे पीठ दहा मिनटं रेस्टला ठेवायचं आहे. रवा छान फुलतो आणि आपली बट्टी अशी कुरकुरीत छान होते. थोडंसं हे मळून घेते परत आणि त्यानंतर पोळपाटावरती याचे छोटे छोटे सारख्या आकाराचे गोळे करून घेते. थोडंसं सुकं गहू पीठ वापरून आणि मी याचे छोटे छोटे गोळे करून घेते. सारख्या आकाराचे गोळे केले म्हणजे सारख्या आकाराची आपली बट्टी होते. कोणतंही दुसरं कोणतं वेगळं पीठ मी घेतलेलं नाही किंवा जाडसर असं पटकन दळून आणलेलं नाही. घरात जे आहे त्याच पिठामध्येच मी ही डाळबट्टी करते आहे. सर्व गोळे मी असे इथे करून घेतलेले, आपले आठ गोळे इथे झालेले आहेत सर्व पिठाचे. आता ही लाटून घेते. आता याची पण एक पद्धत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही केले तर भरपूर साऱ्या लेयर्स आपल्या बट्टीला पडणार आहे. त्यामुळे आपण पोळी जशी लाटतो त्याच पद्धतीने अगदी पातळसर अशी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. जेवढी आपल्याला पातळ पोळी लाटता येईल तेवढी पोळी आपण पातळही लाटून घ्यायची आहे. सर्वच पोळी मी इथे अशाच पद्धतीने पातळ लाटून घेते. त्यामुळे पुढे घड्या करताना आपण ज्या पद्धतीने फोल्ड करणार आहे ती पद्धत तुम्हाला दाखवता येईल. आता अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता भरपूर पातळ अशी मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता थोडंसं तेल लावून घेते. व्यवस्थित हे तेल पसरवून घ्यायचं आहे. थोडंसं सुकं गहू पीठ टाकते आणि त्यानंतर आपल्या पोळीला अशी फोल्ड करून घेते.
दोन्ही पण बाजूंनी मध्ये अशी फोल्ड करून घेतलेली. परत थोडंसं तेल टाकलेलं, सुकं गहू पीठ टाकलेलं आणि परत मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशी पोळी फोल्ड करून घेतलेली. अजिबात प्रेस करायचं नाही आहे जोरात, अगदी हलक्या हाताने थोडंसं प्रेस केलेलं आणि त्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा प्र पद्धतीने आपल्याला रोल करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक बाजूने हा रोल पूर्ण पॅक करायचा आहे. आपण ज्याप्रमाणे पुरणपोळी करतो आणि मध्ये सारण पुरण भरल्यानंतर आपण असा गोळा पॅक करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला गोळा पॅक करायचा आहे. अजिबात जास्तीचं प्रेस करायचं नाही, फक्त तोंड बंद करून घ्यायचं साईडने आणि थोड्याशा लेयर्स उघड्या दिसल्या ना तरीही काही अडचण नाही, ते फुलल्या जात नाही किंवा आपली बट्टीही फुटतसुद्धा नाही, त्याच्या गाठीसुद्धा सुटत नाही. तर दुसरी पण पोळी मी अशीच लाटून घेतलेली, मधनं तेल लावलेलं, सुकं गहू पीठ लावलेलं आणि त्यानंतर दोन्ही साईड अशा मध्यभागी फोल्ड करून घेतलेल्या आणि त्यानंतर परत त्याचा असा रोल करून मस्त छान अशी बट्टी तयार करून घेतलेली. तर सर्वच बट्ट्या मी अशाच पद्धतीने तयार केलेल्या, त्या अजिबात पाण्यात उकडत टाकताना किंवा वाफेवर घेताना अजिबात सुटत नाही. फक्त तुम्हाला व्हिडिओ मोठा होईल पण मी स्किप न करता तुम्हाला संपूर्ण दाखवते का कशा पद्धतीने मी इथे बट्ट्या करून घेतलेल्या. हा रोल जर एखाद्या वेळी जर व्यवस्थित पॅक करता नाही आला ना तरीही चालेल, काही अडचण नाही. फक्त तुम्ही जास्त प्रेस करू नका. जास्त प्रेस केल्यामुळे त्याच्यामधल्या लेयर्स आहे ना त्या सर्व एकमेकांना चिटकतील आणि आपली जी बट्टी आहे ना ती व्यवस्थित होणार नाही. थोडंफार जरी तसं राहिलं ना, पॅक नाही करता आलं ना तरीही चालेल, फक्त थोडंसं हलक्या हाताने दाबून द्या तरीही चालेल. फक्त तुम्ही वरनं जास्त प्रेस करू नका. फक्त तुम्ही बट्टी करताना एवढी काळजी घ्यायची आहे की ती अजिबात तुम्ही जास्तीचं प्रेस करायचं नाही. अगदी हलक्या हाताने तुम्ही जर हे केलं ना तर खूप खुसखुशीत अशी भरपूर एकूण एक लेअर अशी तुमची मोकळी होणार आहे. तर सर्वच मी बट्टी करून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते पण आहे. अगदी हलक्या हाताने मस्त छान अशी आणि अगदी अवघड असं काहीच नाही आहे त्यात, अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने बट्टी तयार झालेल्या आहेत. शेजारी गॅसवरती कुकरमध्ये मी पाणीसुद्धा ठेवून घेतलेलं आहे. पाणी छान गरम झाल्यानंतर मी त्यात बट्टी टाकून घेतलेल्या आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते आणि कुकरच्या मध्यम गॅसवरतीच मी तीन शिट्ट्या करून घेते. तीन शिट्ट्यांमध्ये आपली बट्टी छान अशी व्यवस्थित शिजल्या जाते आतपर्यंत, अजिबात कच्ची राहत नाही. आता अशाच पद्धतीने जर केली तर अगदी झटपट आपली ही बट्टी तयार होते. त्या बट्ट्या होईपर्यंत आपल्या डाळीचा कुकरसुद्धा थंड झालेला आहे, व्यवस्थित डाळ शिजलेली आहे. आता आपण फोडणीच्या वरणाची तयारी करून घेऊया, तोपर्यंत बट्टीसुद्धा आपली तयार होईल.
गॅसवरती पातेलं ठेवून घेतलेलं, एक मोठा चमचा तेल टाकून घेते. तेल छान कडकडीत तापल्यानंतर जिरं मोहरी टाकून घेते. जिरं मोहरी छान फुलल्यानंतर मी पाच ते सहा हिरव्या मिरच्या इथं घेतलेल्या आहे. आपण फोडणीतसुद्धा मिरच्या टाकलेल्या होत्या, त्या अंदाजानुसार मी इथे मिरच्या घेतलेल्या आहे. एक टोमॅटो बारीक कापून घेतलेला, टोमॅटोही टाकून देते. त्यानंतर अर्धा कांदा घेतलेला आहे, तोही मी यात मिक्स करून घेते आणि व्यवस्थित परतवून घेते. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं मी कापून घेतलेली आहे. मुलं काढून टाकतात त्यामुळे मी कापून टाकते. अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा सांबार मसाला आणि त्यासोबत पाव चमचा हळद. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपली शिजलेली जी डाळ आहे ना ती यात टाकून घेते. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून ते पाणी यात ॲड करून घेते आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे उकळून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण बट्टीचं पाणीसुद्धा यात ॲड करणार आहे. थोडीशी चिंच, अर्धा चमचा हळद आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे छान असं चटपटीत आपलं फोडणीचं वरण इथं उकळायला ठेवते. तीन शिट्ट्या झालेल्या आहे. आपली बट्टीसुद्धा छान अशी उकडून झालेली आहे. आता ही काढून घेते आणि हे जे बट्टीचं पाणी आहे ना तेच पाणी आपण आता डाळीमध्ये ॲड करणार आहोत. त्यामुळे आपलं वरणसुद्धा खूप छान असं दाटसर होतं आणि चवीलाही खूप छान लागतं आणि आपलं हे बट्टी उकडलेलं पाणी आहे ना ते वाया जात नाही. त्यामुळे हेच पाणी आपण बट्टीमध्ये ॲड करायचं किंवा ह्या पाण्यामध्येच तुम्ही खूप डाळ शिजवून घेऊ शकता, तसंही चालू शकतं. तर इथं सर्व बट्टी तुम्ही बघू शकता छान असं झालेल्या आहेत. आता मी ह्या कापून पण घेते आणि त्यावेळेस तुम्ही बघू शकता भरपूर छान लेयर्स आपल्या बट्टीला पडलेले आहे. आता वरणाला उकळी आलेली आहे. आपण बट्टीचं पाणी यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं पातळच वरण आपल्याला इथं बट्टीसोबत खायला लागतं, तसंही चवदार लागतं. त्यामुळे जेवढं लागेल तेवढं कन्सिस्टन्सीनुसार मी इथे पाणी टाकून घेते आणि वरण उकळून घेते. आता बट्टी थंड झालेली आहे, थोडीशी कोमटच आहे, जास्त थंडही झालेली नाही, तरी पण मी लगेचच कापायला घेते. आणि तुम्ही बघू शकता मस्त छान सुटसुटीत अशी आपली बट्टी इथे कापून झालेली आहे. मस्त छान लेयर्स आपल्या बट्टीला आलेले आहेत. एकन एक लेअर असं मस्त छान मोकळ्या झालेल्या आहे. आता ह्या लेयर्स आपल्याला हाताने मोकळ्या करण्याची गरज नाही, तेलामध्ये सोडल्यानंतर आपोआपच ह्या लेयर्स सर्व मोकळ्या होतात आणि मस्त छान भरपूर लेयर्सची आपली ही बट्टी तयार होते. ही बट्टी अशी खायलासुद्धा छान लागते की ज्यामुळे आपण थोडंसं लाल तिखट ह्या बट्टीमध्ये टाकलेलं होतं त्यामुळे बट्टीची आपली चव वाढते. त्यामुळे मुलं काही वेळेस मुल मुलंच काय आपणसुद्धा ही उकडलेली बट्टी खाऊ शकतो.
सर्व बट्ट्या इथे मी कापून घेते आणि शेजारी गॅसवरतीच मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम होत आहे तोपर्यंत इथं बट्टी कापून घेते आणि भरपूर सारे लेयर्स इथे बट्टीला पडलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि तेलात तळल्यानंतर ही बट्टीच्या लेयर्स भरपूर छान अशा मोकळ्या होतात. तेल जास्त गरम नकोय, अगदी मीडियम गरम पाहिजे. जास्त तेल जर गरम असले ना तर बट्टी लगेच लाल होते आणि आतून कच्ची राहते. तर जेवढ्या बसतील तेवढ्या मी इथं बट्टी सोडून घेतल्या आणि अधूनमधून ह्या थोड्याशा चमच्याने किंवा उलटणीने मिक्स करून घ्यायचे आहे, म्हणजे ह्या सर्व बाजूनी सारख्या तळल्या जातील. तुम्ही बघू शकता थोड्याशा तळल्यानंतर आपल्या बट्टीच्या लेअर ॲटोमॅटिक सर्व छान सुटसुटीत व्हायला लागल्या आहे. फक्त एकसारखा कलर आला पाहिजे, त्यामुळे आपण हे मधून अधून अशा मिक्स करायच्या, खालीवरती करून घ्यायच्या आणि ज्या बाजूनी सफेद दिसत असेल, कच्ची दिसत असेल त्या बाजूनी ही बाजू पलटवून घ्यायची आहे. खूप छान लेअर सुटलेले आहे, कलरही भरपूर छान एकसारखा असा कलर आलेला आहे, चेंज झालेला आहे कलर. मस्त सोनेरी रंगा येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायच्या, म्हणजे ह्या आतपर्यंत तळल्या जातात. आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, कमी गॅसवरतीच आपल्याला ह्या बट्ट्या तळून घ्यायच्या आहे. आठ ते दहा मिनटं आपल्याला ह्या बट्ट्या तळायला लागतात. मस्त छान लेअर सुटलेले आहे, बबल्स कमी झालेले आहे, म्हणजे आपली बट्टी आतपर्यंत छान तळल्या गेलेली आहे. आता मी हे बट्टी काढून घेते. तुम्ही बघू शकता अजिबात तेलकट नाही किंवा तेलही जास्त पिलेली नाही, अशी ही बट्टी आपली तयार झालेली आहे. ह्या बट्ट्या काढून घेते आणि दुसरी पण बॅच मी अशाच पद्धतीने तळून घेते. कमी गॅसवर तर जर आपण ही बट्टी तळून घेतली ना तर ही आतपर्यंत तळल्या जाते आणि एकसारखा तिचा कलर येतो. मस्त छान सोनेरी रंगावरती आपली बट्टी ही तळून घेतलेली आहे. भरपूर छान लेयर्स आपल्या दिसतानाच दिसत आहे की भरपूर छान लेअर पडलेले आहे आणि पाहताच भूक लागेल अशी ही बट्टी तयार झालेली आहे. ही बट्टी फोडणीच्या वरणासोबत खायला छान लागते. सोबत मिरचीचा ठेचा किंवा वांग्याचं भरीत, बटाट्याची चटणी आपण तोंडी लावायला घेऊ शकतो. खानदेशमध्ये वांग्याचं भरीत जास्त प्रमाणात खातात या बट्टी डाळ बट्टीसोबत. दुसरी पण बट्टी मी अशाच तळून घेते. आता ही बट्टी खाण्याची सुद्धा एक पद्धत आहे, ती कशा पद्धतीने खाता हेही मी तुम्हाला पुढे सांगतेच. छान मस्त लेयर्स आपल्या बट्टीला आलेले आहे. ज्यांना भूक नाही म्हणतात ना ते सुद्धा बट्टी पाहिल्यानंतर नक्कीच जेवायला बसतील अशी ही खुसखुशीत अशी आपली डाळबट्टी तयार झालेली आहे. अगदी दहा मिनटंसुद्धा आधी नियोजन केलं ना तर आपण लगेचच डाळबट्टी अशा पद्धतीने घरी बनवू शकतो.
आता ही बट्टी ना एका डिशमध्ये चुरून घेऊया. ही बट्टी खाण्याची पद्धत आहे ती म्हणजे ही बट्टी चुरून घेतात आणि चुरूनच ही बट्टी खायला छान लागते. चुरून बट्टी चुरून त्यावरती मस्त चटपटीत असं फोडणीचं वरण आणि सोबत साजूक तुपाची धार, तोंडी लावायला ठेच, भूक नाही म्हणणारे सुद्धा परत जेवायला बसतील अशी ही खुसखुशीत अशी डाळबट्टी आणि सोबत चटपटीत असं फोडणीचं वरण. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त छान तुपाची धार आणि आपली डाळबट्टी इथे तयार आहे. मस्त गुलाबी थंडीमध्ये मस्त छान खुसखुशीत अशी ही डाळबट्टी आणि मस्त वाफाळतं फोडणीचं वरण, वरतून तुपाची धार, खूप छान बेत आहे. नक्की ट्राय करा. हाताने खाल्ल्याशिवाय मन आणि पोट दोन्ही भरणार नाही अशी ही डाळबट्टी. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.